महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
नमस्कार, मी संजय शिरसाट, जिल्ह्याचा पालकमंत्री. आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तसं पाहिलं तर पावसामुळं अनेक शेतकऱ्याचं झालेलं नुकसान, त्यामुळं आलेलं संकट यातही आपण साजरी करतो. आपणही दिवाळी साजरी करताना आपल्या आजूबाजूला असलेल्या जो संकटात असेल त्यालाही मदत करा. दिवाळी ही सर्वांबरोबर साजरी करायची असते. माझं कुटुंबापुरती दिवाळी साजरी करणं हे मला वाटतं तितकंसं योग्य नाही. सर्व मिळून आपण या आनंदोत्सवात सहभागी होऊया. तुम्ही पण हा आनंदोत्सव इतरांबरोबर साजरा करा. ते माझे, मी त्यांचा, हे एक नातं नव्याने निर्माण करा. पुन्हा एकदा आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना राहील, तुमचं आयुष्य सुखी आणि समृद्ध राहो, कोणतीही अडचण आपल्यावर येऊ नये. नमस्कार.